हाय हॅलो नमस्कार. तर आज आपण मस्त रवा आणि खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. तर अगदी झटपट आणि सोपी रेसिपी आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. हा रेडीमेड खोबऱ्याचा किस आहे. त्याच वाटीन मी दोन वाटी रवा, एक वाटी तूप, दोन वाटी साखर, वेलची पूड आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले आहे. आता इथं मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यात आता सगळं तूप टाकून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की आता आपल्याला यात रवा टाकून घ्यायचा आहे. तर तूप छान कडकडीत गरम झालं की त्यात आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. आता रवा आपल्याला छान मंद आचेवर भाजायचा आहे. तर गॅस मंदच ठेवायचा आहे आणि खरपूस असा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आपल्याला रव्याचा रंग चेंज करायचा नाही, फक्त मध्यम असा छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर सात आठ मिनटं मस्त मी खमंग असा रवा मध्यम आचेवर भाजून घेतलेला आहे. नंतर यात आता रवा भाजत आला की यात आपल्याला खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. तर हा रेडीमेड खोबऱ्याचा किस आहे, तो टाकून घेतलेला आहे. याला सुद्धा आपल्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे रव्याबरोबर, म्हणजे लाडू छान टिकतात. आता मिश्रण आपलं छान भाजून झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण बाजूला काढून घेऊया. आता मी हे रवा रवा आणि खोबऱ्याचं मिश्रण बाजूला काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईत आता आपण पाक बनवणार आहोत. तर मी इथं दोन वाट्या साखर टाकलेली आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला याचा छान एक तारी पाक करून घ्यायचा आहे. तर पाक करायला ठेवल्यावर तो सतत ढवळत राहायचा आहे, म्हणजे पाक व्यवस्थित बनतो. तर इथं मी व्यवस्थित हलवून घेत आहे. आता यात मी थोडंसं दूध टाकलेलं आहे, म्हणजे पाकात जी मळी असते ती वर येते आणि आपला पाक स्वच्छ आणि छान दिसतो. तर बघा, जी पाकात मळी आहे ती आपोआप वर आलेली आहे दूध टाकल्यामुळे, ती काढून घ्यायची आहे, म्हणजे आपले लाडू स्वच्छ आणि पांढरे शुभ्र दिसतात. तर बघा, मस्त आता आपल्याला पाक छान शिजवून घ्यायचा आहे. तर एक तार येईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. अधनमधनं चेक करत राहायचं आहे, जेणेकरून पाक जास्त घट्ट होणार नाही. तर इथं मी मस्त पाक शिजवून घेतलेला आहे. आता आपण चेक करून बघूया. तर एका प्लेटमध्ये थोडासा पाक घेऊन बघायचा आहे. एक तार येत असेल तर आपला पाक तयार झालेला आहे असं समजावं. तर माझा पाक अजून कच्चा आहे म्हणून मी दोन तीन मिनटं अजून शिजवून घेतलं आणि पुन्हा एकदा चेक करून बघितलं. तर पाक चेक करण्याच्या वेळेस गॅस बारीक करायचा आहे, म्हणजे कढईतला पाक आपला जास्त शिजत नाही. तर बघा, इथं आपला पाक तयार झालेला आहे. एक तार येत आहे म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे.
आता इथं मी गॅस बंद करून दिलेला आहे. आता रवा आणि खोबरं जे भाजलं होतं ते यात टाकून घ्यायचं आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर गॅस बंद करायचा आहे म्हणजे मिश्रण करपणार नाही. आता झटपट आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता यात आपण वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर यावर झाकण ठेवून आपल्याला याला पंधरा एक मिनटं छान ठेवून द्यायचं आहे. तर हे मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. गॅससुद्धा बंद केलेला आहे. याला झाकून मी दहा पंधरा मिनटं छान मुरू दिलं. नंतर बघा दहा पंधरा मिनटानंतर आपलं मिश्रण छान भिजलेलं आहे आणि कोरडंसुद्धा झालेलं आहे. आता रव्यातल्या गाठी मोडून घ्यायच्या आहे आणि छान आपला आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहे. तर लाडू वळण्यासाठी इथं मी पिस्त्याचे काप लावणार आहे. तुम्ही हवं तर आपल्या आवडीनुसार बदाम, काजू किंवा मनुकेसुद्धा लावू शकतात. तर बघा इथं मस्त असा झटपट आपला लाडू वळून तयार झालेला आहे. तर अगदी सुरेख आणि छान दिसत आहे. तर अगदी मस्त असा लाडू तयार झालेला आहे. तर अगदी झटपट हे लाडू वळून होतात. तर इथं मी पटपट लाडू वळून घेतलेले आहेत. तर बघा किती छान आणि सुरेख एकसारखे लाडू तयार होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर तुम्ही सुद्धा असे लाडू नक्की बनवून बघा. तर बघा किती छान आपले लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.